गॅरंटीने मी सांगू शकते ही साडी तुम्हाला शोरूम प्राइसला सोळाशे ते सतराशेच्या रेंजमध्ये मिळणार, त्यापेक्षा जास्ती पण कमी नाही. शकता तुम्ही कॉम्बिनेशन पदराचं, ते तुम्ही इतकं छान दिसतो. नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी रेंज असणार आहे, जे कलेक्शन असणार आहे ते तुम्हाला एकदम ट्रेंडी कलेक्शन जे आता सुरू आहे येवला पैठणी. येवला पैठणीमध्ये मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मी त्याचा व्हिडिओ घालणार आहे, पण आता थोडं तब्येत बरी नसल्यामुळे किंवा बाहेर गेल्यामुळे मी तीन ते चार दिवस व्हिडिओ टाकू शकले नाही. त्यामुळे आज जी आपली रेंज कलेक्शन तुम्हाला दाखवूया ती आहे येवला पैठणीमध्ये आणि फक्त अकराशे रुपयाला साडी आहे. शिपिंग चार्ज तुम्हाला लागेल सत्तर ते ऐंशी रुपये शिपिंग चार्ज लागतो आणि घर बसल्या तुम्हाला साडी मिळून जाणार. बुक करायच्या स्क्रीनवर मी नंबर देते, डिस्क्रिप्शनवर सुद्धा देते. व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर माझा एकच आहे. ज्यांना कुणाला साडी बुक करायची आहे स्क्रीनशॉट काढून पूर्ण पत्ता तुम्ही व्हॉट्सअपला मला पाठवू शकता. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन. सर्वात आधी तुम्हाला इथे पदर मी ओपन करून दाखवत आहे. पदर इथे बघताय तुम्ही, पूर्ण भरीव इथे पदर आहे आणि इथे लटकन बघत आहे तुम्ही किती सुंदर दिली आहे आणि याचा लुक इतका छान येणार, भरीव लुक येणार खूप. आणि पदराचे शाईन तुम्ही बघत आहे सेम तेच आहे. तुम्हालाही माहिती आहे मी माझ्या चॅनलवर नेहमी ओरिजिनल आणि डेला मी व्हिडिओ करते, त्यामुळे मी इथे फिल्टर लावत नाही. जे ओरिजिनल बघत आहे तुम्ही, काठाचा कलर इथे बघू शकताय तुम्ही आणि खालचे सुद्धा काठाला शाईन बघता इतकं सुंदर आहे. आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने मी सांगू शकते ही साडी तुम्हाला शोरूम प्राइसला सोळाशे ते सतराशेच्या रेंजमध्ये मिळणार, त्यापेक्षा जास्ती पण कमी नाही. काठा इथे बघताय, मोराचे काठा इतकं सुंदर भरीव डिझाईन आहे. पूर्ण साडी तुमची भरीव येणार. आणि इथे पदर बघू शकताय तुम्ही, कॉम्बिनेशन पदराचं, पूर्ण साडीभर बुट्टे आहेत. काठा इथे बघू शकता तुम्ही, लुक सुद्धा खूप सुंदर आहे साडीचं. आणि याचा कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. काठा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि हा याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, जसा पदर दिलं होतं त्याच कलरच्या याला ब्लाऊज दिलेला आहे. पूर्ण इथे बॉर्डर येणार ती ब्लाऊजला आणि तुमच्या बॅकला वगैरे पूर्ण जाणार. मोठी फुल साईजची बॉर्डर आहे, बुट्टे आहेत, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. हा एक साडी मी तुम्हाला पूर्ण सविस्तर दाखवली आहे समजावून की ती कशी वाटणार क्वालिटी वाईज आणि डिझाईन सुद्धा. आणि बघताय तुम्ही काठ साडीचे खरंच खूप सुंदर आहे आणि जवळून सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. कपडा क्वालिटी, सिल्कच्या साडीची शाईन.
सेकंड जो कलर येणार राणी लोकांच्या राणी पिंक कलर, याला सुद्धा मॅचिंग बघताय तुम्ही किती सुंदर मॅचिंग आहे याची सुद्धा. फक्त अकराशे रुपयाला साडी आहे ही येवला पैठणी. ज्यांना कुणाला साड्या बुक करायच्या स्क्रीनशॉट काढून घ्या, मग लगेच बोलता तुम्ही की ताई स्क्रीनशॉट काढता मला जमत नाही आहे. पदर सुद्धा खूप सुंदर येणार कॉम्बिनेशन मध्ये, ब्लाऊज सुद्धा खूप छान भरीव येणार. पाच कलर आहे, पाचही कलर याचे खूप सुंदर आहेत. आणि नवीन स्टॉक आता आलेला आहे फक्त अकराशे रुपयाला येवला पैठणी. ते घडी करून दे. तिसऱ्या नंबरचा जो कलर येणार तो सुद्धा सर्वांचा आवडता. आता पॅरोट ग्रीन कलर हा इतका सुरू आहे आणि कॉम्बिनेशन बघताय तुम्ही किती छान आहे याचा. स्क्रीनशॉट काढू शकता तुम्ही. याला सुद्धा कॉम्बिनेशन हा येणार. साडी ब्लाऊज बघताय तुम्ही, ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. चौथा जो कलर येणार बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन, हा सुद्धा कलर बघताय तुम्ही इतका छान दिसतो. आणि याचं मॅचिंग तर तुम्हाला माहिती आहे ऑल टाइम नेहमी बॉटल ग्रीन वर मरून कलरचं मॅचिंग किंवा रेड कलरचंच मॅचिंग येतो. खूप सुंदर आणि बुट्टे सुद्धा पूर्ण साडीभर आहे. आणि कॉम्बिनेशन तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. रेड कलरचा ब्लाऊज, रेड कलरचा पदर यात येणार. पूर्ण साडी इथे फुल साईज येणार. जर हेल्दी असले किंवा हाईटला सुद्धा असले तर फुल साईजची साडी येणार. कलर वांगी कलर कुणी म्हणतात, बैगणी कलर सुद्धा म्हणतात याला, मेजंटा कलर सुद्धा कुणी याला वांगी कलर सुद्धा म्हणतात. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसते वेअर केल्यावर. याच्या मॅचिंग इथे बघताय तुम्ही. आणि ब्लाऊज सुद्धा याच कलरचा येणार. ब्लाऊजाचे सुद्धा बघत आहे इथे बॉर्डर लुक इतकं सुंदर दिलं आणि बुट्ट्यांचा ब्लाऊज आहे, पूर्ण बॉर्डर भरीव, बॉर्डरवर सुद्धा शाईन बघताय तुम्ही आणि ब्लाऊज पूर्ण भरीव आहे आणि कॉम्बिनेशन याच्या कॉन्ट्रास्ट कलर खूप सुंदर दिसतंय.
आजच्या साड्यांचं कलेक्शन हे इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साड्यांचं कलेक्शन घेऊन हजर राहणार तुमच्यासमोर. एक पार्टीवेअरमध्ये पण खूप सुंदर डिझाईन्स आले आहे आणि सिल्क साड्यामध्ये सुद्धा खूप डिझाईन आले आहे. पण काही कमेंट्स सतत जास्ती जे असतात ते सिल्क साड्यांचे असतात की सिल्कमध्ये घाल, कारण आम्हाला सिल्कची व्हरायटी. कमेंट्स करा. सहाशेमध्ये, आठशेमध्ये, नऊशेमध्ये भरपूर रेंज आली आहे चंद्रकोर आणि नाथा पैठणीमध्ये, त्याचीसुद्धा व्हिडिओ घालणार. तर चला तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.